ए गोपाळ, चालू कर जरा थोडं. मला का तुम्हाला लक्षात आलं ना सगळं चालू करायचं वगैरे वापरायचं?
आहे आमच्याकडे पहिले एक आहे ना.
हा हा हा, कर चालू. बटन बिटन बघ तिकडं सगळं. ओके. ते मागचा अवजार घे त्याचा. त्याला काय हाईट कमी जास्त करतात, नट लूज करून टाकायचं. ठीक आहे, कर बघ आता. हा कर. पेट्रोल काढून त्यातलं. नाही, ते लॉक नट आहे गोपाळ, ते नाही आलं ते तेवढंच असतं. मला की काय होतं, हँडल तुम्हाला ज्यावेळेस ऍडजस्ट करायचं ना, ते तुम्हाला खालीवर घ्यायची सिस्टीम आहे ह्याला.
घेता येईल, जाऊन दे.
हा कुठलं मग हे खाली का हाय असं बसून गाडी तर काही प्रॉब्लेम नाही आहे.
काय अडचण नाही. नाही घेता येतं, खालवर घेता येतं.
खालीवर करून ऍडजस्ट करून द्या. हा
खाली नाही, खाली घेऊ ना आपण.
नाही बसेल ह्याला, सरळ करा नाही असं करा, आरामात बसून जाईल त्याला. खोलून घ्या ना, उघडा ते बसून जाईल एकदम. हँडल काय पाहिजे तेवढ्या खालीवर करता येते उंचीनुसार. पेट्रोल काढून घ्या. ट्रान्सपोर्ट मध्ये नाही उपयोग पेट्रोल, डिझेल असलं काय प्रॉब्लेम नाही, पेट्रोल नाही. वरण नाही टाकणार गोपाळ, वरण नाही टाकून घ्या वडून डायरेक्ट. काय ट्रान्सपोर्टला उपयोगीचं नाही, आम्हाला काय नाही विषय, पण ट्रान्सपोर्टवाले गावात घेत नाहीत पेट्रोल. डिझेल असलं तर चालतं समजा.
मला काही प्रॉब्लेम नाही, पण ते बाकीच्या पुढचे धोके आपल्याला ते उपयोगीचं नाही. आपण हे सगळ्या मशनी पाठवतो ना, ह्यातलं सगळं पेट्रोल वगैरे काढून पाठवावं लागतं सगळं. डिझेल कसं, डिझेलला ज्वलनशील नसतं, पेट्रोल म्हणजे काय कमी जास्त राडा होतो सगळा.